सप्रेम जय भीम. तर पाहूया पुढचा भाग. व्यक्तित्व हा लोकशाहीचा आत्मा होय. व्यक्तित्वाचे आणि व्यक्तिस्वातंत्र्याचे थोर तत्त्वज्ञान भारतात अद्यापही अवतीर्ण झाले नव्हते. नव्हे तर अशा प्रकारची वैचारिक क्रांती घडवून येणे त्या काळी तरी कठीण होते. भ्रष्ट, पाशवी आणि क्रूर सामाजिक व्यवस्थेने बरबटलेला माणूस त्याही पलीकडे विचार करू शकत नव्हता. ब्राह्मणांनी सर्वांची बुद्धी पंगी करून टाकली होती. व्यक्तीचा गुण विकास, तिचे सुख, तिची मानसिक व बौद्धिक उन्नती हे समाजाचे अंतिम ध्येय आहे. व्यक्ती ही समाजासाठी नसून सर्व समाजरचना, धर्मव्यवस्था आणि अर्थव्यवस्था व्यक्ती हेच अंतिम ध्येय अशा मौलिक तत्वावर झाली पाहिजे, हा लोकशाहीचा मूळ सिद्धांत आहे. या मूळ सिद्धांताला पोषक असलेली तत्त्वे म्हणजे समता, स्वातंत्र्य आणि बंधुता होत. ही लोकशाहीला पोषक असलेली तत्त्वे प्रथमतः भगवान बुद्धांनी साऱ्या जगाला दिली. समाजातील सर्व सत्ता ही ईश्वरी वरदानाने किंवा अन्य श्रेष्ठ व्यक्तीच्या इच्छेने प्रस्थापित होत नसून त्या सत्तेचे लोक हे अंतिम अधिष्ठान आहे. हा सिद्धांत त्या मूळ सिद्धांच्या सिद्धांताच्या पोषणासाठीच सांगितलेला आहे. लोकशाहीचा हा जो मूळ सिद्धांत आहे आणि त्याला पोषक अशी जी मूलभूत आदी तत्त्वे आहेत त्यांचा साधा उल्लेखही वेद, ब्राह्मणे, उपनिषदे, श्रुती, स्मृती, महाभारत, रामायण इत्यादी महासागरासारख्या खोल विश असलेल्या वाङ्मयात शोधूनही सापडत नाही. एवढ्या विशाल आणि प्रचंड महोदधीत व्यक्ती स्वातंत्र्याच्या तत्त्वज्ञानाची दोन वाक्यही त्यात सापडत नाही, शोकांतिकाच म्हणावी लागेल. आणि दुसरी विशेषणीय विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे या वाङ्मयात राजकीय क्षेत्रातील व्यक्ती स्वातंत्र्याचा साधा गंधही येत नाही. राजकीय क्षेत्रातील व्यक्ती स्वातंत्र्याचे हक्क आणि त्याहीपेक्षा व्यक्ती स्वातंत्र्याचे तत्त्वज्ञान ही स्वस्थ लोकशाहीची खरी लक्षणे होत. चाणक्याने अनेक ठिकाणी लोकसत्ताक पद्धतीचा निषेध केला आहे. श्रीकृष्ण हा आपल्या कल्पनेप्रमाणे अनियंत्रित सत सर्वसत्ताधारी राज असा राजा नसून तो अंधक वृष्णी संघाचा अध्यक्ष होता असे महाभारतात सांगण्याचा प्रयत्न केला आहे. श्रीकृष्णाची गीता आणि महाभारतातील इतर त्याची भाषणे यांचे परिशीलन केले असता त्याचा एकही उद्गार वा एकही वचन असे सापडत नाही की ज्यावरून लोकायत शासनाच्या मूळ कल्पना त्याच्या मनात तरी घर करून बसल्या असतील. याउलट ग्रीक व रो आणि रोमन वाङ्मयात असे उदात्त आणि मौलिक तत्त्वज्ञान जागोजागी सापडते. ख्रिस्तपूर्व चारशे सदतीस साली अथेन्सचा प्रसिद्ध नेता पेरिक्लिस जनतेसमोर केलेल्या भाषणात तो म्हणतो, आपल्या नगरीचे राज्य हे केवळ अल्पसंख्या संख्याकांसाठी नसून बहुसंख्याकांसाठी आहे, म्हणून आपल्या शासनास लोकशाही म्हणता येते. येथील प्रत्येक व्यक्ती हा वैयक्तिक जीवनात सम असून सार्वजनिक जीवनात ते आपल्या गुणवत्तेप्रमाणे श्रेष्ठ किंवा हीन ठरते. स्वातंत्र्य हे आपल्या व्यवहाराचे मूल तत्व आहे. तो भाषणात पुढे म्हणतो, आपल्या शेजाऱ्यालाही त्याच्या इच्छेप्रमाणे वर्तन करण्याचा पुरेपूर अधिकार असून त्याचे वर्तन आपल्याला अप्रिय वाटत असले तरीही आपण त्याच्यावर क्रोधित होत नाही. सॉक्रेटिसला अथेनी लोकसभेने देहांत शासन दिले. या प्रसंगी भाषणात पेरिक्लिसने मानवाच्या विवेक स्वातंत्र्याचा पुरस्कार केला. याचा अर्थच असा की सर्वप्रथम अथेन्समध्ये व्यक्ती स्वातंत्र्याचे तत्त्वज्ञान उदयास आले आणि खऱ्या अर्थाने तेथे लोकशाही रूढ झाली. युरोपमध्ये ग्रीक विद्येचे पुनरुज्जीवन होताच तेथील जनतेने पहिला हल्ला पोपवर चढवला आणि या शब्दप्रमाणेच्या बंधनातून त्यांचा मनपिंड मुक्त झाला. तेव्हाच त्यांच्या शरीरात लोकसत्ता पेलवण्याचे सामर्थ्य आले. इथे सुद्धा जातीबंधने, धर्मबंधने याशिवाय राजसत्तेची बंधने होती. या क्रूर व पाशवी बंधनाविरुद्ध कोणीही बंड केले नाही. इसवी सन एक हजारापासून भारतात मुसलमानांचे आक्रमण सुरू झाले. आलेल्या मुसलमान शासकांनी सारा भारत पायदळी तुडवला. येथील धनसंपदा लुटून नेली, स्त्रिया भ्रष्ट केल्या, मंदिरे पाडून टाकली, मूर्त्या फोडून टाकल्या. त्यावेळी तेथील रा येथील राजसत्ता चुरमुऱ्याच्या पोत्यासारख्या धराशायी झाल्या, परंतु कोणीही त्यांचा प्रतिकार करू शकला नाही. लोकशाहीचा खरा अर्थ अशा गौरवाने भारतीयांना कळला नाही. लोकशाही एक सामर्थ्य आहे, चैतन्य आहे, हे जाणीव त्यांना अद्याप झालेली नाही. माणसाचे व्यक्तिमत्व सर्व सामर्थ्याने संपन्न, क्रांतिवृत्तीने सळसळणारे, अन्यायाच्या प्रतिकारार्थ उसळून उठणारे असे व्यक्तिमत्व हा लोकशाहीचा प्रमुख आधारस्तंभ होय. तर धन्यवाद मित्रांनो, आज इथेच थांबूया.